दहीवडा तर तुम्ही सगळ्यांनी खाल्लाच असेल. आज आपण शिकणार आहोत एक नवीन रेसिपी, आलूदम दहीवडा. वडे बनवण्यासाठी इथं मी घेतलेली आहे 2-3 तास भिजवलेली उडदाची डाळ. हिला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता मी डाळ वाटून घेतलेली. आता ह्याला आपण छान असं चमच्यानेच फेटून घ्यायचं आहे. रेस्ट देऊया 5 ते 10 मिनिटं. तोपर्यंत आपण आलूदम बनवून घेऊयात. आलूदमसाठी मी इथं एकाकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात आपण आता जिरे टाकूयात. जिरे थोडे तडतडले का त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाका. छान असं परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. याच्यामध्ये आपण आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊयात. आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. मसाल्यामध्ये मी घेतले कांदा लसूण मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ. मसाले टाकून छान असं त्याला परतून घ्यायचे. मसाले चांगले भाजले पाहिजे. परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायची टमाट्याची पेस्ट. मसाला परतला आहे आपला. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलंय साईडने, म्हणजे मसाला छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता उकडलेलं बटाटा टाकणार आहोत. ह्याला पण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपण आता गरजेनुसार पाणी टाकूयात. जी थोडी उकळली आहे त्याच्यामध्ये आपण आता गरम मसाला टाकूयात. सजावटीसाठी कोथिंबीर टाकून घेऊयात. तयार आहे आपली आलूदमची भाजी. आपण उडदाच्या डाळीचं वाटून ठेवलेलं पीठ आहे. त्याच्यामध्ये आपण आता टाकू थोडंसं मीठ, थोडेसे जिरे आणि याला परत छान फेटून घेऊया. वडे तळून झाले का ते पाण्यामध्ये टाकले जातात सॉफ्ट होण्यासाठी. तर त्या पाण्यामध्ये आपण टाकूयात थोडंसं मीठ आणि थोडीशी जिरे पावडर. वडे तळण्यासाठी इथं मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे आकाराचे वडे तळून घेऊयात. गोल्डन कलर होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत याला. वडे तळून झालेले आहेत आता. याला आपण जिरेपूड आणि मीठ घातलेल्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण बनवूयात वड्यासाठी लागणारं दही. इथं मी 1 कप दही घेतलंय. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं कारण का हे दही पातळ असतं. त्याला असं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ, थोडीशी जिरे पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, किसलेली अद्रक आणि हिरवी मिरची, त्याला छान असं मिक्स करूयात. तडका पॅनमध्ये इथं तेल घेतलेले, त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे टाकून घेऊयात, थोडासा कढीपत्ता, दोन लाल मिरच्या. हा तयार झालेला तडका दह्यामध्ये टाकून घेऊया. टाकलेले वडे छान फुगलेले आहेत. थोडेसे असे दाबून त्याच्यातलं जास्त पाणी झालेलं काढून टाकायचं आणि ते दह्यामध्ये सोडून घ्यायचे. तयार आहे आपला आलूदम दहीवडा. आपण आता छान प्लेटिंग करून घेऊया. प्लेटमध्ये वडे घेऊयात, त्याच्यावर आलूदम, बारीक कापलेला कांदा, थोडंसं काळं मीठ, थोडं चाट मसाला आणि बारीक शेव. तयार आहे आपली चटपटीत डिश आलूदम दहीवडा. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.